बालगंधर्व परिवाराकडून देण्यात येणारा जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री लीला गांधी यांना, तर मीडिया क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या स्टार महाराष्ट्र न्यूजचे संपादक अशोक घावटे यांना बालगंधर्व परिवार पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. गेली 57 वर्षे पुणेकरांच्या मनामध्ये आगळे वेगळे स्थान असलेल्या बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन दिनाचे औचित्य साधत यंदाचा बालगंधर्व परिवार जीवन गौरव 2025 पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री लीला गांधी यांना, तर मीडिया क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल स्टार महाराष्ट्र न्यूजचे संपादक अशोक घावटे यांना हा पुरस्कार केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री आणि खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या प्रसंगी उल्हास पवार, अभिनेते प्रशांत दामले, आशालता खाडिलकर यासह चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले उपस्थित होते.
बालगंधर्व रंगमंदिरला 57 वर्ष झाली. मुळात ही वास्तूच इतकी छान आहे. या वास्तूमध्ये माझा करिअरचा आरंभ या वास्तूमध्ये झाला पुण्यातला. या रंगमंदिरात येणाऱ्या प्रेक्षकांचं एक वैशिष्ट्य आहे. 9:30चा प्रयोग 9:40ला सुरू झाला किंवा 9:45ला सुरू झाला तर टाळ्या वाजतात. नाटक नाही आवडलं तरी टाळ्या वाजतात, नाटक आवडलं तर जोरात टाळ्या वाजतात. कलाकाराचं भवितव्य काय ते पुण्यात ठरलं जातं, तेही या बालगंधर्व रंगमंदिरातच ठरलं जातं. अशा या बालगंधर्व रंगमंदिराचा सातत्याने 17 वर्ष वाढदिवस होणं माझ्या मते महाराष्ट्रातलं हे एकमेव उदाहरण असेल की एखाद्या वास्तूचा वाढदिवस साजरा होणं. तर गेली 17 वर्ष पुणे शाखा अतिशय तन्मयतेने हा वाढदिवस साजरा करते आणि आजच्या या कार्यक्रमात लीलाताईंना जीवनगौरव पुरस्कार मिळाला आहे आणि त्याचबरोबर आमचे दादा आहेत, त्या दादांचंसुद्धा आम्हाला छान छान भाषण ऐकायला मिळालेलं आहे. ते तर आमचे मार्गदर्शक आहेत. राजकारणी म्हणून आम्ही कलाकार त्यांना ओळखतच नाही, पण निरूपणकार, वागायचं कसं, कसं वागायचं नाही, काय करायला पाहिजे आणि काय करायचं नाही, हे इतकी वर्षाचा त्यांचा अनुभव आहे. त्यामुळे आम्हाला त्यांच्याकडूनही मार्गदर्शन मिळतं. सगळ्यात मुख्य आणि महत्त्वाचं, बालगंधर्व हा आमचा श्वास आहे. धन्यवाद.
बालगंधर्व रंगमंदिरात म्हणजे अगदी सुरुवातीच्या काळापासून आमच्या करिअरने आम्ही इथे येतो. बालगंधर्व रंगमंदिरात नाटक करायला नेहमीच मजा आली आणि इथला मुख्य म्हणजे प्रेक्षक फार सुजाण आणि फार छान असतो. त्यामुळे बालगंधर्वमधला प्रेक्षक, बालगंधर्वमधली एकंदर व्यवस्था, मॅनेजमेंट, पूर्वी तर आम्ही वरती राहत असू बालगंधर्वला, वर राहण्याची उत्तम व्यवस्था होती. आता ती व्यवस्था परत सुरू व्हावी अशी आशा आहे. आता 17 वर्ष एका वास्तूचा वाढदिवस साजरा केला जातो, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि बालगंधर्वला 57 वर्ष झाली आणि या निमित्ताने इथल्या परिषदेच्या शाखेने हे सगळं केलं आहे. शिवाय तुम्ही बालगंधर्व समिती हा कार्यक्रम उत्तम पद्धतीने सादर करताय आणि माझ्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे यावर्षीचा जीवनगौरव पुरस्कार हा लीलाबाईंना दिला. ह्यासारखी उत्तम गोष्ट होऊ शकत नाही. मी काही अगदी माझ्या शाळेच्या दिवसातली गोष्ट आहे, पण लीलाबाईंना रंगमंचावर पाहिलेल्या लोकांपैकी मी आहे. तेव्हा ही इतकी इतकी अद्भुत गोष्ट आहे. आणि राष्ट्रसेवा दलापासून ते आत्तापर्यंत त्यांचं एकंदर कार्य हे अत्यंत वाखाणण्यासारखं आहे. म्हणजे त्यांनी नुसतंच हे नाटक नाही केलं, तर त्यांचं सामाजिक भान ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अशा व्यक्तीला जीवनगौरव पुरस्कार दिला ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि ते सुद्धा अशा वास्तूत, ज्या वास्तूला पु ल देशपांडेंपासून आत्तापर्यंतची परंपरा आहे, तर अशा वास्तूत हे झालं ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.